अनेक तक्रारी आपण उल्हास नदी पात्रामध्ये अनधिकृत भराव आणि बांधकाम होत आहे, RCC बांधकाम, याबाबत तक्रारी करत आहोत. खरं तर याची सुरुवात अशी झाली की बरेच दिवसापासून नदीकाठी भराव आणि बांधकाम चालू आहे. जाता येता सर्वसामान्यसुद्धा बघतात, पण काय चालू असेल, काही शेती काही काम चालू असेल अशी साधारण भावना असते. परंतु जेव्हा त्याचं स्वरूप वाढत चाललं तेव्हा तेथील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या लक्षात आलं आणि मी किसान मोर्चाचं काम करतो म्हणून काही शेतकरी आपल्या नियमित संपर्कात असतात आणि मग शेतकऱ्यांनी दबक्या आवाजात तक्रार आमच्याकडे केली, आमचं जरा नाव घेऊ नका, आम्हाला काही तिथली लोकल बंधनं आहेत, परंतु आम्ही ह्या ह्या गोष्टी आहेत की हे जे काही बांधकाम आणि भराव होतोय ह्याच्यामुळे नदीचं जे प्रसरण पावणारं पाणी आहे ते फुगवटा होऊन अचानक त्याच्यामध्ये भराव वाढल्यामुळे आमच्या गावाच्या शेतीचं, घराचं आणि जीवितहानी होण्याचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण या बाबतीत काहीतरी आवाज उचलावा. मग वस्तुस्थिती पाहण्याकरता आम्ही आमचे पदाधिकारी आणि काही लोक तिथे गेलो आणि वस्तुस्थिती बघितली की बाबा काय. आता त्याच भागातला मी, म्हणजे माझं गाव आमचं मूळचं कोंढाणाच आहे, त्या भागातलाच आहे. त्या भागातला पाण्याचा किंवा तो पुराची जी परिस्थिती त्यावेळेस निर्माण होते, जिथे हे काम आहे सर्वे नंबर 29-1 हे सर्वे नंबर तमनाथचा सर्वे नंबर आहे, आडिवली गावाच्या सुरुवाताला आहे, महसुली सजा तमनाथ येतो. त्याच्यामध्ये जे काम चालू आहे तिथेच लो लाईन आहे आणि तिथून पाण्याचा प्रसरण पावतो. जेव्हा पूर येतो तेव्हा नदीची पातळी, जास्त पाऊस पडतो, नदीची पातळी वाढते, तेव्हा पाणी पसरतं आणि पूर एकदम घरात शिरत नाही. परंतु आता तिथे जर भराव केल्यानंतर पूर्णपणे रस्त्याच्या लेवलला भराव केल्यानंतर 2-2.5 एकरमध्ये भराव आज जवळजवळ 8 ते 10 फूट भराव आणि संरक्षण भिंत 400-500 फुटाची लांबीची आणि 8 ते 10 फुटाची उंची वाढल्यानंतर हे पाणी प्रसरण न पावता अचानक वेगवेगळ्या त्याच्या आजूबाजूच्या 3-4 गावामध्ये, म्हणजे मोहिली असेल, बीड असेल, तुमचं नेवाळी असेल, आवळस असेल, आडिवली असेल आणि तमनाथ, शिरशाला थोडं कमी एफेक्ट होईल परंतु शिरशे गावातही घुसू शकतं. अशा अनेक गावांमध्ये पाणी लगेच घुसेल आणि तिथे पहिली म्हणजे पावसातच आपल्याकडे भात शेती होते, पावसाळ्यात भात शेतीचं पहिलं सुरुवात भात शेतीपासून नुकसान होणार. भात शेतीनंतर आजूबाजूला शेतकऱ्यांची घरं असतात, वस्ती आहे, गावठाणं आहेत, त्याच्यामध्ये घरांमध्ये पाणी घुसून पूर्णपणे घरामध्ये नासाडी होऊन <clears throat> जीवितहानीसुद्धा आणि वित्तीय हानी <clears throat> होऊ शकते. ह्या बाबतीत आम्ही तहसीलदार कर्जत आणि पाटबंधारे विभाग कर्जत यांच्याकडे पत्रव्यवहार पहिल्यांदा 29/2 केला. त्याच्यानंतर कुठलाही रिप्लाय आला नाही, म्हणून पुन्हा 4-5 दिवसांनी आम्ही त्यांच्याकडे गेलो की आम्ही याबाबत तक्रार करत आहोत, शेतकरी तक्रार करत आहेत, शेतकऱ्यांच्याही काही लोकांच्या तक्रारी आहेत, परंतु त्यावर कुठलीच ॲक्शन न होता बिनदिक्कत तिथे काम चालू आहे. मग त्यात त्यांच्यामध्ये नेहमीप्रमाणे सरकारी गोष्टींमध्ये उत्तर असं येऊ लागलं की हा विभाग वेगळा आहे, तो आमचं महसूल म्हणजे तहसीलदारांनी सांगितलं ते जलसंपदाचं काम आहे, आमच्याकडे फक्त महसूलचं काम असतं, त्यांच्याशी संपर्क केला. त्यांना सांगितलं की साहेब तुम्ही असं असं काम, त्यांनी पहिले असंच उत्तरं दिली की येणे जागा आहे, आम्ही काय करणार. मग त्याच्यामध्ये आम्ही सगळी माहिती घेऊन सगळी आज मी आपल्याला येथे देतो की जे काही पूर नियंत्रण रेषेच्या गोष्टी आहेत त्याचे नियमांचं कसं उल्लंघन झालं आहे आणि कसं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतं आहे. मग पुन्हा आम्ही पत्र दिलं की सांगितलं हे काम इल्लीगल आहे, तुमच्याकडनं कुठलंही काम होत नाही आहे, आम्हाला उत्तर दिलं जात नाही, तर आम्ही उपोषणाला बसतो. म्हणजे काल आपण आपल्यालाही मी कळवलं होतं की 19 तारखेला उपोषणाला जर हे काम बंद होत नसेल किंवा योग्य असेल तर आमचं काही म्हणणं नाही, पण सर्व नियम जे प्रायमा फेसी सगळे आम्ही कागदपत्र काढल्यानंतर दिसतंय सर्व अटी शर्तींचा भंग, सर्व पूर नियंत्रण रेषेचा भंग आणि कुठली रॉयल्टी वगैरे काय त्याच्यामध्ये जे काही परमिशन्स किंवा काय लागतात त्याचा कुठलाही नाही आणि फक्त आमची जागा आहे म्हणून त्यात भरावाचं काम. आणि अगदी खात्रीशीर पद्धत म्हणजे आपल्या यांनी बोलतो की ही गोष्ट ही पूर्णपणे राजकीय वरदहस्तामुळे चालू आहे, नाहीतर सर्वसामान्य शेतकऱ्याचे एखादं जर कुठलं काही बांधकाम केलं तर हेच अधिकारी एका दिवसात जाऊन ते काम पाडतात. आज तेच म्हणतायत की 3-3 नोटिसा आम्ही दिल्यात. हे बघा, हे गुंटूरकर आहेत जलसंपदा विभागाचे पत्र, याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आम्ही हे पूर्णपणे ब्ल्यू लाईनमध्ये काम असून हा सर्वे नंबर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भराव किंवा परमनंट स्ट्रक्चर बांधता येणार नाही. हे काम केलेलं आपण जे आहे हे इल्लीगल आहे, हे ताबडतोब भराव काढून टाकण्यात यावं आणि तुम्ही परमनंट स्ट्रक्चर जे केलं ते काढून टाकण्यात यावं. 3 नोटिसा त्यांनी दिल्यात तरी अजूनही आज तक आहेत. आपण जर इथून उठून गेलो तर तिथे काम चालू आहे. मग हे कशामुळे धनदांडग्यांकरता हे चालणार आहे का? प्रशासन धनदांडग्यांचीच काळजी घेत आहे का? जो बळीराजा आहे, जगाचा पोशिंदा आहे, त्याच्यावर अन्याय होणार, गावकऱ्यांवरती अन्याय होणार आणि धनदांडगे येऊन इथे रिसोर्ट करणार, ही कुठली पद्धत? आणि आमचा हा सिस्टीमला विरोध आहे. ही सिस्टीमच्या बाबतीत जर अशा पद्धतीने सर्वसामान्यांना ट्रीटमेंट मिळणार असेल तर ती मान्य नाही. हे काम शेवटपर्यंत याचा आम्ही पाठपुरावा करणार. हे टोटली तुम्हाला मी पत्र देतो. साधारणतः आपण NA करताना आपल्याला कुठलीही शेतकऱ्याला असेल, NA असेल किंवा काही काम करायचं असेल, खरेदी विक्री करायची असेल तरी झोन दाखला आणायला लावतात, त्याशिवाय आपलं रजिस्ट्रेशन होत नाही. हा झोन दाखला आम्ही त्या सर्वे नंबरचा आणलेला आहे. ह्या झोन दाखल्यामध्ये सुद्धा त्यामध्ये सर्वे नंबर 29 आहे, नदीत बुडलेला भाग असं या झोन दाखल्यात पण म्हटलंय. त्याच्याबरोबर त्या 2 सर्वे नंबरचं त्यांनी भागशः किंवा हरित भागात येतो असे झोन दाखले आहेत, परंतु या स्पेसिफिक 29चा एक सर्वे नंबर हा नदीत गेलेला भाग असा याच्यामध्ये उल्लेख आहे. त्यानंतर येथून याच्या बाजूनी आत्ताच्या कंडिशनला नदीच्या बाजूला हायवे आहे, स्टेट हायवे ज्याला आपण म्हणतो, राज्यमार्ग. तर राज्यमार्गाचं सुद्धा आपण एक पत्र आणलेलं आहे. त्यांनी सांगितलं की तिथून जातो आणि राज्यमार्गाचा नियम असा आहे की त्याच्या बाजूला साधारण 200 फूटपर्यंत परमनंट स्ट्रक्चर किंवा काही करता येत नाही सेंटरपासून. हा राज्य मार्गाचा सुद्धा आपण राज्य महामार्गाचाही आणलेलं आहे, म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं माहिती काढलेली आहे आणि त्यांनी म्हटलं हा रस्ता जातोय आणि आता प्रत्यक्ष आपण बघितलं तर तो रस्तासुद्धा डायव्हर्ट करण्याचं काम चालू आहे. ते कोणाच्या परमिशननी चालू आहे? त्यांनी म्हणतात आम्ही काय असं मार्ग बदलण्याचं काही कुठलं काही आमचं नियोजन नाही. मग तिथे प्रत्यक्ष जागेवर मार्ग बदलण्याचाही घाट घातला जातोय. तर ही पूर्णपणे अनधिकृत बांधकाम आहे. हे बांधकाम मी आपणा माध्यमातून सुद्धा सरकार किंवा जी यंत्रणा आहे तिथपर्यंत आवाज पोचवण्यासाठी आपली पत्रकार परिषद बोलते. आपण सुद्धा आम्हाला सहकार्य करावे आणि प्रत्येक ही बातमी केली पाहिजे की हे कोणाच्या वरद असताना चालू आहे. सर्वसामान्यावर जीवितावर उठलेलं, शेतकऱ्यांच्या गावकऱ्यांच्या जीवावर उठलेलं हे काम ताबडतोब बंद झालं पाहिजे. आम्हाला उपोषणाला आचारसंहिताचं कारण, जमावबंदीचं कारण सांगून आम्हाला उपोषणाला काल परवानगी दिलेली नाही, नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसलो होतो. तुम्ही अन्य मार्गाने याच्यावर चर्चा करा असं उत्तर तहसीलदार कर्जत यांच्याकडून आम्हाला प्राप्त झालेलं आहे. त्यांच्या आदेशाचं आम्ही पालन करतो जिल्हाधिकाऱ्यांच्या, परंतु आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांना याच्यामार्फत सांगायचं आहे. आम्ही निवेदन देण्याकरता जाणारच आणि पुढची आमची जशी आम्ही सर्व पदाधिकारी आणि शेतकरी मिळून निर्णय करणार आहोत की पुढचा जो हरित लवाद आहे त्यांच्याकडे तक्रार, PIL किंवा रिट पिटिशन जे योग्य असेल ते तक्रार आम्ही येत्या 2-3 दिवसात, आता होळीचा सण एक 2-4 दिवस मागे पुढे होऊ शकतं, परंतु या 2-5 दिवसात आम्ही या सगळ्या करणार आहोत. आपण जर आम्हाला सहकार्य केलं तर आपल्या तालुक्यात ही इलिगल बांधकामांची जी प्रथा पडलेली आहे ती बंद होईल आणि जर इथे कुठेतरी शासन झालं तर असं कोणी हिंमत याच्या पुढे करणार नाही, असं नम्र निवेदन आपणास करत आहे.
तुम्ही राजकीय व्यक्तींचा समावेश असल्याचा आरोप केला आहे, त्या व्यक्तींची काही नावं तुमच्या समोर आलेली आहेत का?
बघा, कुठल्याही गोष्टीमध्ये कधीही राजकीय व्यक्ती असेल किंवा कोणी सरकारी अधिकारी असेल हे ऑन पेपर कधीच नसतात. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की बाबा प्रूव्ह करू शकत नाही, परंतु जी आवाजात चर्चा जी येते, आता इथे चौधरी आणि कोण ताठरे म्हणून मालक दाखवत आहेत, पण जी चर्चा येते ती वेगळ्या राजकीय व्यक्तींची आणि तिथे काम करणारे व्यक्ती आहेत किंवा त्यात आपणासही हे माहिती आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला अघोषित, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ओपन सिक्रेट आहे. अघोषित म्हणण्यापेक्षा ओपन सिक्रेट आहे की ते काम कोण करतंय, त्या भागात प्रभाव कोणाचा आहे आणि ही सगळी कामं कोणाची आहेत. त्याला राजकीय वरदहस्त असल्याशिवाय तहसीलदार किंवा एवढे सॉफ्ट भूमिका घेणार नाहीत. सर्वसामान्यांचं म्हणजे कोणाचं तरी त्याला बॅकिंग आहे आणि आमच्यापर्यंत आम्हाला राजकीय विरोधाकरता आम्ही विरोध करत नाही, सर्वसामान्यांकरता भांडतोय. या अनिष्ट प्रथा बंद झाल्या पाहिजे त्याच्याकरता भांडतोय. राजकारण म्हणून आम्ही अजिबात भांडत नाही, नाही तर संपूर्ण भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही इन्व्हॉल्व केलं असतं. आम्ही किसान मोर्चा म्हणूनच एक आंदोलन करतोय, शेतकऱ्यांकरता आंदोलन करतोय.
तुम्ही आरोप केलाय राजकीय व्यक्तींवर, असा त्यांचा त्यांचा समावेश असू शकतो. तुम्हाला कोणत्या राजकीय व्यक्तीने फोन केला किंवा तुमच्यावर असा दबाव आणण्याचा प्रयत्न झालाय का?
नाही, दबाव असं नाही, परंतु काही आपले मित्रपरिवार, सर्वच पक्षामध्ये आपले मित्र असतात, का तुम्ही करताय, याच्यामागे काय राजकारणात तुम्ही राजकीय विरोध करताय का? तर अगदी स्पष्ट करतो, राजकारणाकरता हा विरोध नाही, हा विरोध सर्वसामान्य करताय. आत्ता आपण पुराचे 2-3 तडाखे बघितलेत, यानंतर याच्यापुढे होऊ घातलेलं जे आज शेल्ट्रेक्स किंवा TMC जुनं होतं ते बंद आहे काम, पण त्यांनी पण असंच केलं तर कर्जत आपलं वाहवलं जाईल अख्खं पुराच पूर, कारण नदीला व्हायला पात्र राहणारच नाही ना. आणि मग ते कुठेही पाणी वेडवाकडं पसरेल आणि कर्जतपर्यंत, कर्जतच्या आजूबाजूची गावं ही पुरं बाधित होतील आणि आपल्याला खूप त्रास होईल. आणि हे अशा अनैतिक प्रथा थांबल्या पाहिजेत. अशा सुद्धा एवढं काम करतोय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, याकरता आम्ही हे करतो.
बांधकाम सुरू आहे आता. महिने निवडणूक काळ चालणार आहे.
हो,
या 2 महिन्यामध्ये बरंचसं काम होऊन जाऊ शकतं.
बरं.
आक्रमक भूमिका असणार आहे का आपली की हे बांधकाम त्वरित थांबावं?
आत्ताच आपणाला मी सांगितलं की आज आता आम्ही बसून ह्या पत्राला उत्तर तयार करून जिल्हाधिकाऱ्यांकडे आपल्या मार्फत सुद्धा, त्यांच्या पण बातम्या जातच असतात, पेपर कटिंग जात असतात, आपण जेवढं प्रभावीपणे मांडाल तर जिल्हाधिकारी पण बघतील ना बाबा हे काहीतरी याच्यामध्ये आहे. कारण आता जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत 100% याचा माहिती असेल की नाही आपण आता खात्रीशीर सांगू शकत नाही, कारण आमचीसुद्धा भेट झालेली नाही. पण याच्यापुढे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन सांगणार आहोत, तुमच्या आदेशाचा मान ठेवून जर आम्ही उपोषण करत नाही आहोत, मग त्या वेळात जसं 2 महिन्याचं बांधकाम पूर्ण झालं तर तुम्ही एक तर मुळात तुमचं डिपार्टमेंट कबूल करते की हे इलिगल काम आहे, 3-3 नोटिसा पाठवल्यात, म्हणजे तुमच्या आदेशाला केराची टोपली दाखवली जाते. हा तर तुमचा पहिली गोष्ट म्हणजे सिस्टीम फेल्युअर आहे. तुम्ही तिथे इमिजिएट कारवाई करा. नुसतंच बांधकाम बंद, स्टे तर मिनिमम दिलाच पाहिजे इमिजिएट. आणि
त्याच्यासाठी काही अल्टिमेटम वगैरे देणार आहेत का तुम्ही?
हा अल्टिमेटम आज उद्याकडे आम्ही जाऊन त्यांची भेट घेणार आहोत आणि सांगणार स्टे तर इमिजिएट मिळाला पाहिजे आणि बांधकाम जे तुम्ही म्हणताय, तुमच्या पत्राने म्हणताय, रिमूव्ह झालं पाहिजे स्वखर्चाने, ते झालं पाहिजे, नाहीतर त्यांच्यावर फोर्सफुल येऊन त्यांच्याकडून खर्च वसूल करून घेतला गेला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
तर जे जलसंपदा विभाग आहे महाराष्ट्र राज्याचा, त्याचे मंत्री मला वाटतं फडणवीस साहेब आहेत, बरोबर का?
हां,
फडणवीस साहेब त्या विभागाचे मंत्री आहेत.
बरं,
तर आता भाजपचं सरकार आहे, तुम्ही भाजपच्या म्हणजे पदाधिकाऱ्यांमध्ये आहेत मूळतः. मग आता हा सगळा अधिकारी वर्ग जो आहे तो इतका मुजोर आहे का तो वरच्या वरिष्ठ लॉबीला सुद्धा ऐकत नाही?
बघा आता निश्चित योगायोगाने भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवार यांचं सरकार आहे. मी पण त्या पक्षातला, सत्ताधारी पक्षातलाच घटक आहे. आपला पक्ष, आपला प्रश्न रास्त आहे, परंतु हे प्रत्येक गोष्ट ही मंत्री महोदयांपर्यंत जात नसते. ही खालची जी सिस्टीम असते त्याच्यावरती कोणाचा तरी दबाव असतो किंवा काहीतरी याच्याने ते काम करत असतात. जर इथे नाही झालं तर आम्ही ह्याच्या बरोबरीने पाठपुरावा मंत्र्यांकडे जाऊन करणारच आहोत की बाबा हे चुकीचं चालू आहे आणि ह्याच्यामुळे अधिकारी वर्गामुळे किंवा काही ठराविक असतात झारीतले शुक्राचार्य, आणि त्यांच्यामुळे आपलं सरकारलाही असंतोषाला सामोरं जावं लागेल. त्यामुळे आपण याच्यात योग्य लक्ष घालावं, हे आम्ही जाऊन भेटून डेलिगेशन करणारच आहोत.
तालुक्यात मोठ्या प्रमाणावर पाहायला गेलं तर हे एकच बांधकाम नाही आहे, भरपूर अशी बांधकामं सुरू आहेत किंवा या अगोदर सुद्धा झालेली आहेत.
बरोबर.
मग त्या विरोधात तुम्ही काय भूमिका घेणार आहात का?
आता आमचेच एक सहकारी रमेशजी कदम ते धरणे आंदोलन आणि याच्याकरता बसलेले आहेत. अशी अनेक बांधकामं आहेत ती पाडली जावी. परंतु आत्ता एक आपण सामान्य नागरिक म्हणून काय म्हणतो, जो चालू आहे त्याच्याकरता आम्ही लढतोच, त्याच्याकरताही आम्ही आवाज उठवणारच आहोत, जी आहेत ती पण पाडावी. पण होऊ घातलेलं तर किमान थांबवलं पाहिजे का नको? होऊ घातल्यावर त्याची अवस्था हीच होणार. जसं रॅडिसन ब्लूच्या 5 स्टार हॉटेलकरता सुद्धा मागे एक वर्षापूर्वी तोडण्याचे आदेश काढलेले आहेत, परंतु आजपर्यंत कारवाईच झालेली नाही. मग जर हे पण बांधकाम पुरं झालं की ह्याची घंटी अजून एक बांधकामामध्ये वाढणार ना, तर किमान आत्ता तर थांबवलं गेलं पाहिजे. म्हणून प्रामुख्याने याच्यावर आम्ही फोकस राहणार आहे की जेणेकरून जी अशी अनधिकृत बांधकामं वेगवेगळ्या नदीपात्रात जी असतील ती थांबवली गेली पाहिजेत आणि चुकीची असतील ती तोडली गेली पाहिजे.
आतापर्यंत शेतकऱ्यांच्या काही तक्रारी तुमच्याकडे लेखी स्वरूपात आल्यात का? आणि शेतकऱ्यांचा पाठिंबा असेल तर येत्या काळात शेतकरी तुमच्यासोबत किती प्रमाणात उपस्थित राहतील किंवा सोबत तुमच्या असतील आंदोलनाचा वगैरे जर विषय असेल?
मी मगाशीच सांगितलं तसं शेतकरी अजून स्वतःहून हिंमत करून तिथेच प्रस्थापितांना विरोध करताना थोडे घाबरतात, कारण रोजचे संबंध पडतात. शहरातला भाग आणि ग्रामीण भाग, ग्रामीण भागात थोडीच गावात छोटी लोकसंख्या असते आणि रोजचा एकमेकांना हे असतो, त्यामुळे थोडं एकदम ओपन विरोध तेवढं कोणी करत नाही. परंतु दबक्या आवाजात काही लोकांनी आमच्याकडे शेतकऱ्यांनी तक्रार केल्यानंतरच आम्ही ही मुवमेंट चालू केली. सुमोटो स्वतःहून कोणाला तरी डोळ्यासमोर टार्गेट ठेवून अशी केलेली नाही. आणि आज दुर्दैवाने आपल्याला उपोषणाला परमिशन दिली नाही, नाही तर एक दोन शेतकरीसुद्धा आपल्याबरोबर तिथे जॉईन होणार होते. प्रत्यक्ष वेळ येईल तेव्हा आम्ही तिथे असू. आणि आवळस, नेवाळी या काही भागातील शेतकरी आणि ग्रामस्थांनीसुद्धा याच्यामध्ये पत्र दिलेलं आहे. आता त्याच्यामध्ये जसं आम्ही करतोय तसं हे बघा, आता त्याच्यामध्ये नेवाळी, आडिवली, मोहिली, बीड ग्रामस्थांच्या वतीने एक निवेदन दिलेलं आलेलं आहे त्या तारखेला, त्यांनासुद्धा ही प्रत त्यांनी पाठवलेली आहे. म्हणजे या चार गावातल्या लोकांनी पण निवेदन दिलेलं आहे, प्रमुख युवा कार्यकर्त्यांनी, म्हणजे ते पक्षपेक्षा असं नाही, गावाच्या वतीने त्यांनी दिलेलं आहे आणि ते पण आपल्याला पुढे जॉईन होतील सगळे.
तालुक्यात आपली जी परिस्थिती आता समजा हा पाटबंधारे विभाग असो किंवा कुठल्याही इतर कारणास्तव शेतकऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना वेठीस धरून जे काम केलं जातं, तुम्ही म्हणता शेतकरी पुढे यायला सुद्धा घाबरतात, त्या त्या स्थानिक पातळीवर तशी एक लॉबी तयार केली जाते विरोधी, आणि मग ते शेतकरी पण घाबरतो आणि अधिकारी वर्ग पण घाबरतो. तर तालुक्यातलं वातावरण अलीकडे, म्हणजे अलीकडे मी खास करून बोलतोय का भयभीत आहे का म्हणजे असं?
अलीकडे असं म्हणतात, कुठलाही बघा एक अनिष्ट प्रथा असते, आपण सजग असलं पाहिजे, जागरूक असलं पाहिजे, आपल्यामध्ये प्रामाणिक भावना असली पाहिजे आणि एकत्र असलं पाहिजे. मी ह्या सिस्टीमच्या बाहेर जाऊन थोडंसं बोलतो. गावात एखादा गावगुंड तयार होतो, तो एकटा असतो, त्याच्याकडे फार फार तर असेल तर पूर्वी चाकू असायचा, हल्ली रिव्हॉल्वर असतं, त्याच्या 6 गोळ्या असतात. गाव 1000 लोकांचं असतं, 1000 लोकांना मारू शकेल का? पण त्याला घाबरून आपण कधीच त्या गुंडाला विरोध करत नाही. म्हणून त्या गुंडाला वाटायला लागतं की मी मजबूत आहे, मला सगळे घाबरतात. जोपर्यंत कडाडून विरोध आपण करत नाही तोपर्यंत या अनिष्ट प्रथा आणि हे असे प्रकार वाढणार. त्याकरता मी राजकीय पक्ष किंवा कुठलाही लोकप्रतिनिधी किंवा याच्या बाबतीत बोलत नाही, मी एक जनरल प्रथा सांगतोय की पूर्वी असाचा एक रामपुरी असा तरी अख्खं गाव घाबरायचं त्याला, तशातला प्रकार आहे हा. हे बिंदास करतात आणि मग अनिष्ट प्रकार चालवतात. कोण काय माझं वाकडं करणार आहे? आणि ह्याच्यामुळे मग त्या जो करणार असतो त्यालाही वाटायला लागतं मी अजून 4 केली तरी आपलं कोण काय करते, पैसे किंवा कुठल्या दुसऱ्या राजकीय दबाव किंवा याच्या माध्यमातून मी आरामशीर करू शकतो. ही प्रथेलाच, या अनिष्ट प्रथेलाच विरोध आज आपण जर सजग नागरिक म्हणून केला, पक्ष म्हणून पण मी म्हणत नाही, नागरिक म्हणून केला तर या बंद होतील गोष्टी.
मागच्या काळात आपल्या कर्जतचे उपअभियंता अजित नैराळे यांच्या विरोधात काही शेतकऱ्यांची फसवणूक किंवा जमीन व्यवहाराचा गैरप्रकार अशा प्रकारचे एक भारतीय जनता पक्षातर्फे निवेदन देण्यात आलेलं होतं.
हो,
प्रशासकीय अधिकारी प्रामुख्याने कर्जत तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना वेठीस धरतायत का असं तुम्हाला वाटतं का?
कर्जत हाच प्रकार होत नाही. तुम्हाला मी 2 वर्षापूर्वी काही मित्र होते, ज्ञानेश्वरजी इथे आहेत, त्यांनी आपली बाईट मी केलेली. जेव्हा पहिलं रेल्वेचं ॲक्विशन चालू होतं किंवा कोंढाणे डॅमचं चालू होतं तेव्हा मी नेहमीच सांगत आलेलो आहे, आज नाही नेहमीच सांगत आलेलो आहे, प्रशासकीय अधिकारी, राजकीय पुढारी आणि काही दलाल यांची अभद्र युती, ज्याला नेक्सस म्हणतो, हा आपल्या इथे आहे आणि तो ॲक्टिव्ह होऊन शेतकऱ्याला योग्य भाव न मिळता दलालांच्या खिशात आणि या सगळ्यांच्या खिशात जास्त पैसे जातात. याच्यावर मी मागेसुद्धा आवाज उठवला आहे आणि शेतकरी म्हणून याच्या पुढे सुद्धा आम्ही सिस्टीममध्ये सरकारी पक्ष किंवा कुठला पक्षाचं सरकार हे सगळं न बघता शेतकऱ्यावर अन्याय नाही झाला पाहिजे याच्याकरता आम्ही भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा म्हणून निश्चितच आवाज उठवणार. कुठेही सरकारी बंधनं का पक्षीय बंधनं त्याच्या आड येतील आणि असं नाही.
केंद्रात आपली सत्ता आहे किंवा राज्यात आता आपण सत्तेत आहात, तरी आपण पाहतायत की या जे प्रशासक आहेत किंवा अधिकारी आहेत त्यांच्यावरती कोणत्या प्रकारचा वचक दिसत नाहीये. आपण या प्रकरणात पण पाहिलं असेल की कशा पद्धतीने अधिकारी टोळवाटोळवी करतायत, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही?
याबद्दलच सांगतो की जर आपण सजग असलो, आता तुम्हाला मी शेतकऱ्यांच्या प्रश्नांकरता आपण माझ्या बरेच वेळा मी तुम्हाला पाठवत असतो, आपण हे प्रकाशित करत असता. कोंढाणे डॅमच्या बाबतीत मी असाच आवाज उठवला. आज कोंढाणे डॅममध्ये जास्तीत जास्त मोबदला शेतकऱ्यांना दिला गेलेला आहे. नंतर 2011 साली हा प्रकल्प 10च्या एंडला आणि 11ला सुरुवात झाली, तेव्हापासून शेतकऱ्यांची जमीन खोदून ठेवली होती, नष्ट झाली. 10 वर्ष शेतकऱ्याला काही कॉम्पेन्सेशन नाही, त्याचं पीकही हातचं तोंडचं गेलं, म्हणजे त्याला पीकही घेता येत नव्हतं. म्हणून मी एक इश्यू आपलं किसान मोर्चाच्या माध्यमातूनच केला की 10 वर्षाचं शेतकऱ्यांना तिथल्या जे बाधित शेतकरी त्यांना भूभाडं मिळालं पाहिजे, त्याच्यावर आंदोलन केलं आणि त्याचं यश फलित म्हणून आज 5% भूभाडे रेडी रेकनरच्या 5% दरवर्षी, म्हणजे 12 वर्षात 60% रेडी रेकनरच्या ॲडिशनल भूभाडं म्हणून आपल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. असं शेतकऱ्यांवर जिथे अन्याय होईल तिथे सिस्टमच्या विरोधात, अधिकारी यांच्या विरोधात नक्कीच आम्ही उभे राहू आणि आवाज उठवतोय ना, आवाज उठवत राहणार.
आता असं समजतं की पाटबंधारे विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांची 2 ते 3 महिन्यामध्ये आता रिटायरमेंट झाली आहे. त्यामुळे त्यांनी असं त्यांचा कोणाच्यावरती दबाव आहे का, म्हणून ते असं काय
कसं असतं, जो तो आपापली जबाबदारी झटकाला मागत असतो. मी सुरुवातीला मगाशी अनौपचारिक चर्चेमध्ये सांगितलं, महसूल डिपार्टमेंट म्हणतं ही पाटबंधारेने कारवाई केली पाहिजे, पाटबंधारे म्हणतं महसूलनी केली पाहिजे, आणि दोघंही मिळून सांगतात आम्ही जाऊन त्यांना बंद करायचं असेल तर आम्हाला सफिशियंट पोलीस प्रोटेक्शन मिळत नाही आणि मग आम्ही कसं जाऊन बंद करणार. तर काल PINशी सुद्धा मी चर्चा केली की साहेब त्यांचं म्हणणं असं आहे, म्हणे माझ्याकडे एकही अर्ज आलेलाच नाही, तर त्यांनाही तोही दाब विचार नाही, तुम्ही आमची दिशाभूल का करताय, तुम्ही घ्याच पोलीस प्रोटेक्शन आणि बंद करा.
पाटबंधाऱ्याचे अधिकारी सांगतात ब्ल्यू लाईन किंवा रेड लाईन, तरी त्या ठिकाणी अजूनही मोठ्या प्रमाणात भरावा किंवा काम चालू आहे किंवा बांधकाम करू शकत नाही एखाद्या विशिष्ट लाईनच्या आतमध्ये असेल तर त्याबद्दल काय सांगाल?
हो,
ब्ल्यू आणि लाईनची काय नेमकं डिफरन्स?
रेड लाईनच्या पलीकडे बांधकाम करू शकतो. त्याच्यामध्ये नॉर्म्स असे आहेत की ब्ल्यू लाईन ही सबमर्ज एरिया ज्याला म्हटला जातो, की जो भाग पावसाचं पाणी जेव्हा वाढतं साधारण पातळी म्हणजे आपण हायेस्ट फ्लड लेवल म्हणतो, जास्त पूर, जास्तीत जास्तीचा पूर किंवा लोअर आणि मीडियम या तीन पातळी आपण धरल्या जातात की नॉर्मल पर्जन्यमानाला एवढी साधारण नदी भरते, थोडं जास्त झालं तर एवढं पाणी प्रसरण पावतं किंवा नदीची पातळी ही असते आणि धोकादायक पूर पातळी ही अजून वेगळी असते. तर ही ब्ल्यू लाईन म्हणजे गेल्या अनेक वर्षात जे पूर येतो त्यावेळेला पाण्याखाली राहणारं क्षेत्र, म्हणजे जसं परवासुद्धा ते आम्ही गुंटूरकरांच्या इथे बसलो असताना गेल्या 25 वर्षामध्ये जास्तीत जास्त पुराचं पाणी किती लेवलपर्यंत गेलं तिथपर्यंत ब्लू लाईनचं मार्किंग झालेलं आहे आणि हा सर्वे नंबर 29 हा संपूर्ण ब्लू लाईनमध्ये आहे. म्हणजे गेल्या 25 वर्षाचं रेकॉर्ड पुराचं की पूर आल्यानंतर जास्तीत जास्त पाणी कुठपर्यंत घुसतं तर तिथपर्यंत ब्लू लाईन आहे.
भराव आणि बांधकाम अनधिकृत आहे असं आपण म्हणताय, परंतु या अनधिकृत आपण म्हटलेल्या कामामध्ये काही अधिकृत परवानग्या घेतल्याचं आपल्या निदर्शनास आलंय का? जसं की भरावासाठी माती भरण्यासाठी किंवा रॉयल्टीची आवश्यकता असते किंवा अशा प्रकारच्या काही शासकीय परवानग्या घेण्यात आलेल्या आहेत का? आपल्या काय निदर्शनास आलंय?
त्याच्यामध्ये निदर्शनास असं आलेलं आहे की ते काय काम करण्याकरता आमच्याकडे परवानगी म्हणजे NA order आहे असं सांगतात. आम्ही अजून परमनंट स्ट्रक्चर तशा पद्धतीने केलेलं नाही, आमच्याकडे NA order आहे म्हणून आम्ही काम करू शकतो. बिनशेती परवाना आम्हाला मिळालेला आहे, परंतु त्या बिनशेतीच्या परवान्यामध्ये सुद्धा अटी शर्ती आहेत, त्याच्यात त्यांनी नमूद केले त्या अटी शर्तींचाही भंग झालेला आहे की तुम्हाला जर ते ब्ल्यू लाईन असेल तर तुमची जागा असू शकते, अकृषक परवाना मिळू शकतो, पण त्याचा वापर तुम्ही फक्त वापर करू शकता तुमच्या हक्काच्या जागेचा, त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये बदल न करता, भराव न करता परमनंट स्ट्रक्चर बांधता येत नाही, हा त्याचा नियम आहे.
भरावासाठी रॉयल्टी वगैरेचं काही विषय?
आता त्याबाबत सुद्धा मी तहसीलदारांशी बोललो असताना तहसीलदार साहेब म्हणाले की त्याची रॉयल्टी भरली गेलेली आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे आपण हे सगळं पत्रव्यवहार चालू झाल्यानंतरची रॉयल्टी आहे अशी माहिती आहे, पण अजून ऑफिशियल डॉक्युमेंट माझ्याकडे त्याचं नाही.
कोणतंही बांधकाम करत असताना झोन दाखला असावा लागतो. त्या झोन दाखला आल्यानंतर आपण ते त्या ठिकाणी करू शकतो. तर त्या ठिकाणी कोणता झोन आहे असं आपण सांगा.
आत्ता दाखवलं ना मी, झोन दाखला आपण काढून आणलेला आहे. त्या ठिकाणी त्याच्या बाजूच्या सर्वे नंबरला हरित झोन आहे, म्हणजे ग्रीन झोन आहे आणि त्याच्या प्रॉपर 29 सर्वे नंबर जो आहे, कारण हे काम हे 2 सर्वे नंबरमध्ये चालू आहे आणि प्रॉपर 29 सर्वे नंबर जो नदीचा लगत आहे त्याच्यामध्ये नदीत गेलेला भाग असा झोनमध्ये दिलेला आहे, म्हणजे सबमर्ज एरिया ज्याला म्हणतो, बुडीत क्षेत्र ते आहे.
सुनीलजी, एकीकडे हा प्रोजेक्ट उभा राहत असताना म्हणजे शिरसे आणि मोहिलीच्या मधला जो रस्ता आहे त्या रस्त्याला लागून जो काही 200 मीटर पासून बांधकाम व्हायला पाहिजे, तर मुळात नदी ही त्या प्रॉपर्टीत आहे किंवा ती प्रॉपर्टी त्या नदीत आहे, म्हणजे तिथे कुठल्याही प्रकारचं काम करता येत.
हो, नदीत काम नाही.
दुसरा गोष्ट असं राहिली का मुळात त्यांनी जो का रस्ता ॲक्विजिशन करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे तो जो शासनाच्या माध्यमातून अनधिकृत सुरू आहे की अधिकृत सुरू आहे असं म्हणता येईल?
असं अलाइनमेंट बदलण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्यानुसार सध्या डायव्हर्शन पण एक मोरी बांधली आणि डायव्हर्शन केलेलं आहे, पण भविष्यात त्याची मग अलाइनमेंट बदलणार असं तिथे सांगितलं जातं आहे आणि तरच तुमचं बांधकाम नियमात येऊ शकतं, नाही तर दोन्ही अटींमध्ये अफेक्टेड होतं.
अच्छा. पण जरी ते बदललं तरी नदीचं जे पूरक क्षेत्र आहे ते पाणी त्या गावांना जायचं राहणार आहे का?
ते काही बदलूच शकत नाही, नाही राहणारच नाही ना. म्हणून तर आपण हा सगळा खटाटोप का करतोय की त्याच्यावर आवाज उठवला गेला पाहिजे. हे काम पूर्णपणे इलिगल आहे, हे बंद झालं पाहिजे आणि झालेलं कामसुद्धा रिमूव्ह झालं पाहिजे.
या बांधकामामुळे आजूबाजूच्या किती गावांना फटका बसू शकतो? एकंदरीत किती शेतकऱ्यांचं एक संभाव्य नुकसान आपल्या नजरेसमोर आहे?
6 गावं तर डायरेक्टली अफेक्टेड आहेत, इमिजिएटली अफेक्टेड. तसं तर कर्जतपर्यंत पण अफेक्ट होणार, पण 6 गावं ज्याचं शेतीचं नुकसान होऊ शकतं, घरात पाणी घुसू शकतं, जीवित हानी होऊ शकते, वित्तीय हानी होऊ शकते, अशी 6 गावं इमिजिएटली आवळस, नेवाळी, बीड, मोहिली, आडिवली, तमनाथ ही गावं आहेत.
शेती.
आता तुम्ही जो लढा उभा केलाय या लढ्याला स्थानिक लोकप्रतिनिधी असतील यांचा तुमच्या या लढ्याला त्यांची तुम्हाला साथ लाभली आहे का, किंवा ते तुमच्यासोबत या लढ्यासोबत येणार आहेत का?
नाही नाही, आता तसं सर पक्षीय लेवलला आता एक राहुल डाळिंबकर RPIच्या वतीने त्यांनी दिलेलं आहे. शिवसेना शिंदे गटाची महिला आघाडी जी आहे त्यांनी पण या विरोधात पत्र दिलेलं आहे. फक्त जो तो आपापल्या परीने पाठपुरावा करतो. आम्ही जरा पहिलं केल्यामुळे, जास्त माहिती जमा केल्यामुळे आम्ही त्या गोष्टीमध्ये जास्त पुढे गेलेलो आहोत आणि आम्ही त्याच्यामध्ये हे सगळे आपल्याबरोबर नंतर जोडणार आहे. म्हणजे आहेतच त्यांना ऑलरेडी त्या पत्र दिलं त्यात त्यांनी म्हटलेलं आहे, सगळ्यांना कळवलेलं आहे. बघा परत कोणाला म्हटले, Rahul Dalimkar Konkan RPI, Reshma Mhatre Shivsena महिला तालुका आघाडी, म्हणजे त्यांनी पण पत्र दिले. आवळस ग्रामस्थ
जसं की मी विचारतोय, आपले लोकप्रतिनिधी आमदार साहेब आहेत, खासदार आहेत, जेणेकरून ते डायरेक्टली थेट विधानसभेत किंवा लोकसभेत मुद्दा हा मांडू शकतात. मग त्यांच्याकडे तुम्ही हा समस्या मांडली का? त्यांची तुम्हाला साथ लाभली आहे का?
त्यांच्या कानावर विषय घातलेला आहे, परंतु आत्ता कुठलंही अधिवेशन चालू नाही, त्यामुळे LAQ किंवा ह्याच्यामध्ये सुद्धा लोकसभेमध्ये सुद्धा होऊ शकत नाही. आणि नेमकी योगायोगाने आपण चालू केलं फेब्रुवारी एंडपासून आणि आत्ता 16 फेब्रुवारीपासून आचारसंहिता लागली, त्यामुळे त्यांनाही काही रिस्ट्रिक्शन्स आहेत, पण त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की योग्य मदत आम्ही तुम्हाला नक्की करू.
आतापर्यंत आपण प्रशासकीय स्तरावर पत्रव्यवहार करताय आणि त्याच्यावर तुम्हाला काही टोलवाटोलीची उत्तरं मिळत आहेत. लागोलाग जर तुम्हाला लवकर याच्याबाबत काही ठोस निर्णय नाही मिळाला तर तुम्ही मंत्र्यांकडे संबंधित विभागाच्या किंवा मुख्यमंत्र्यांकडे पत्रव्यवहार करणार आहात का आणि त्याबाबत तुमची कशी काय भूमिका असेल?
याच्या पुढचं आंदोलन उद्या कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना भेटल्यानंतर त्यांचा रिस्पॉन्स कसा येतोय, त्यानंतर आंदोलन किती तीव्रता वाढवायची हे त्याचं स्वरूप ठरेल. आणि निश्चित तुम्हाला इथे मी सांगतो की आम्ही अगदी टोकाचा विरोध, तीव्र विरोध करून सुद्धा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याकरता प्रामाणिक प्रयत्न करू आणि मंत्र्यांच्या भेटी घेऊ, कोर्टाचा दरवाजा ठोठवू, हरित लवादात जाऊ, सगळीकडे आम्ही जाणार आणि हरित लवाद ही सर्वोच्च अथॉरिटी आहे याच्यामध्ये. ओके, आभार माना सर्व पत्रकारांचे, जिल्हाध्यक्ष तुम्ही माना.
आभार माना, आभार माना.
आलेले सगळे पत्रकार बंधूंना किसान मोर्चाचे उपप्रदेशाध्यक्ष सुनीलजी गोगटे.